लाईट आहे, विहिरीत पाणी पण आहे, बरं झालं, चांगले. पावसाळ्यात तर लईच पाणी राहत.
ए काय करते तू?
काही नाही रे, बोल ना तू कसं.
आणि इथं काय करते? तुला माहिती नाही इथं करंट बिरंट असते, पावसा पाण्याचं नाही यायला पाहिजे.
अरे एवढं काय, मी शेतकऱ्याची पोरगी आहे, तेवढं तर करू शकते मी.
अरे हा, ते विसरलं होतं का तू शेतकऱ्याची पोरगी?
मग
अरे मामा आणि काय मामाची पोरगी हे.
कसं काय आला तू?
हा तुझ्या लक्ष ठेवूनच आहे मी. तुम्हाला जोपर्यंत उत्तर देत नाही तोपर्यंत तुला रोज विचारणार मी.
अच्छा बरे बाबा तुझं आता काय.
आणि ते असं घरी जाऊन तर नाही विचारू शकत मामा समोर, आपलं बरं आहे रानात भेटलेलं.
अच्छा अरे बरं काय म्हणतो बोल.
अरे मी तुझ्या उत्तराची आ- वाट बघतोय, कधी तू सांगते हा नाही काहीतरी.
हा ना, पण अरे मला आता म्हणजे मी अजून विचार नाही केला त्या गोष्टीचा.
काय कधी विचार करणार आहे मला काय कळणारच तुझं. का रोज रोज यायला पाहिजे तुझ्याकडे मी असं विचारायला? ते बरं वाटतं का?
अरे अरे नाही बरं वाटत तसं, पण मग अजून मी विचार खर्चच नाही केलेला. मला आता विचार करावा लागेल. आणि तसं पण आता मी उद्या जाते तिकडं पुण्याला.
झालं परत म्हणजे आता सहा महिन्यांनीच येणार तो आता इथं.
अरे मग नंतर सुट्टी नाही ना, डायरेक्ट दिवाळीला आहे आता.
तेच म्हटलं ना मग, तुला फक्त अशी वेळ काढून न्यायलाच पाहिजे. या ह्याचा एवढा राग यायला लागला मला, मला असं वाटतं मामा लगेच फोन करावा, काय असेल ते विचारावं.
बरं कर मग, काय तुला वाटेल तसं बघ बाबा.
तू लई विचार करू का फोन मी?
कर करायचं आता मी.
म्हटलं हा याला काय देऊ मामा, मला लय असा या गोष्टीचा राग येतोय. थांब
अरे खर्च करतोय काय तू?
मग
कर मग आता काय,
पटतं का तुला हे? पटतं?
आता काय बोलू मी पण.
हे मामा पण असला फोन पण उचले ना. हे बघितलं का तू मामा?
अरे पण मी काय म्हणते,
ए आता नाही तो ऐकणार मी. अहो काय असेल तो राडा आता. हॅलो
हा बोल.
कुठे आहे मामा?
हे काय इथं पडवीत बसलोय.
काय पटतं बिटतं का नाही तुम्हाला हे?
का काय झालंय?
अच्छा गुड्डीला किती वेळा विचारत नाही लग्नासाठी?
हा, तू परत इकडे आला वय?
मग
हा का कुठे आहे तू?
मी आता ती रानात आलो, ती इरी पैसे होत तेव्हा विचारलं तिला परत, ती मग ती नाहीच म्हणते डायरेक्ट. आता म्हणते मी चालली शहरात.
अरे मग नाही म्हणल्यावर गप निघून जायचं ना, तू काय डोकं घात बसला तिथं?
नाही नाही काय असं नाही, मला आज उत्तरच पाहिजे.
त्या उत्तर काय तुझं? थांब तिथं आलो मी, थांब.
हे बघितलं का कंस मामा घेऊ पण
काय कंस मामा आहे, तुला सांगितलं ना नंतर सांगते म्हणून, मी कशाला उगाच त्यांना सांगत तू.
नाही नाही काय होईन ते आज राडाच होईन.
बघ आता तुला कसं वाटेल ते, परत ते बोलतील तुला बाबा, मग मला पण बोलू नको.
आ, तू फक्त माया बाजून राहा.
मीच अजून विचार केलेला आहे, मी काय तुझ्या बाजून राहू.
नाही आता नाही मला माहिती तो माया पण हाच म्हणणार डायरेक्ट आता. तो ते आला मामा.
हे, काय रे?
काय म्हणजे काय तो तुम्हाला पटतं बिटतं का नाही रे जरा काहीतरी?
हा अरे पण तिला तू पटत नाही, त्याला मी काय करू?
नाही तिला पटतंय, ती मा मामाची मामाच हे करते.
नाही मला काय असं नाही, मी अजून विचार नाही केलेला, मी सांगितलंय त्याला.
अरे तिने तुझ्याबद्दल विचार सुद्धा नाही केलेला. हे बघ तुला एक सांगतोय मी, अजिबात आहे ना हिच्या माग माग परत यायचं नाही आणि तुला पोरगी देणार सुद्धा नाही मी.
एक काम करा, नाही द्यायची ना देऊ नका. एक काम करा, ते माझ्या आईचा हिस्सा आहे ना, की माझ्या आईच्या हिस्सा देतोय, तुम्ही तिकडे निघा, लगेच निघा इथून माझ्या वावरातून. कुठे ते कागद? आता मला विचारायचंच नाही तुम्हाला, कागद कुठे ते सांगा फक्त.
का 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 कागद असतील ना घरी, पण कशाला कागद लागतात तुला?
आणि मग माझ्या आईचा हिस्सा पाहिजे मला आत्ताच. एक तर हा म्हणा, नाही तर मग कागद माया ना लिहून द्या डायरेक्ट.
नाही नाही हा म्हणा म्हणजे नाही म्हणलोय का आम्ही?
मग
काय लागा भाचे बुवा, हा तुम्हाला काय पाहिजे राव थोडं तरी. मी काय म्हणलं, तिने विचार सुद्धा केला नाही अजून, म्हणजे नाही म्हणले असं तर अर्थ होत नाही ना तिचा.
हम्म
<laughs> पुढं मागे विचार करेन ती, विचार करून हो म्हणन, आहे की नाही?
का मी म्हातारा झाल्या
या बघा म्हातारं झालं का होईना, पोरगी तुम्हालाच दिली म्हणजे झालं ना.
हे तुमचं असलं मग तू ते काय असेल ते आज तुम्ही दोघं ठरवा आणि मला सांगा मग.
हा सांगतो नक्की, काळजी करू नका, तुम्हाला पोरगी दिलीच म्हणून समजा. वाट बघा, वाट बघा आता लग्नाची.
हा मी वा हा मी वाटच बघतोय.
हा हा
बघितलं ना आता समोर?
हम्म हम्म ठीक आहे ठीक
हा
आणि मग पोरग म्हणजे काय तुला साधं वाटलं विचार नाही केला? अगे विचार करून टाकायचा. असलं दोन पायाचं पोरग भेटन का आपल्याला परत कधी?
आहे. <laughs> खरंय.
<laughs> हा चालतंय चालतंय.
जाऊ का मग मी आता? तुमचा काय ते निर्णय बघा आणि मला सांगा.
हा
नाही तर कागद माया ही करायची डायरेक्ट माझ्या घरी आणून द्यायची.
कशाला कागद लागते ते? अहो आपल्या आपल्याच वाटणी होत असते का कुठं?
हा
जे आहे तुमचंच आहे.
हा आहे ना, हा ठीक आहे बघा.
<laughs> हा कसं करायचं काय याचं?
अहो तात्या, त्याचं माझं काही जुळतं का तरी? कशाला
कशाला म्हणजे? अगं वाईट काय त्याच्यात?
बाई नाही म्हणून सांगा.
नाही म्हणून सांगा म्हणजे माझी दहा एकर जमीन जाईल त्याला वाटणी मागितल्या. हो
मला तर तू थोडा पण प पटत नाही बाबा.
अगं मी काय म्हणतोय, पण थोडं फार शिकलंय ते, दहावी नापास का होईना. आणि आहे आता दिसाय थोडं इधर असलं म्हणून काय झालं, पोरगा तर व्यसन बिसनं काय नाही त्याला, आणि आपल्याच घरातलं पोरग आहे त्याला काय. मी तर म्हणतोय सरळ हो म्हणून टाक. अगं दहा काय वीस एकराची मालकीण होशील तू. हा बघ
मला आता थोडा विचार करावा लागेल.
विचार काय करायचा आहे. आणि तसं बी तुला एक सांगतो मी, आज ना उद्या लग्न करायचं जे पोरगा चांगला असला म्हणजे झालं. आता हा ले चांगला नाही पण ले याडा बी नाही ना.
बरं बघा मग आता तुम्हाला कसं वाटेल तसं.
चालतंय बघू आपण विचार करू, पण मला वाटतंय हो म्हणूनच टाकतो त्याला, नाही तर ले डोकं काही ते माझे. कसं असतं माहिती का, गुळावर जसा मुंगळा बसलेला असतो, म्हशीच्या बोकांडी बगाळा बसलेला असतो, तसं लहानपणापासून हे बोकांडीच बसलाय ग माझ्या. मी तर म्हणतो करूनच टाक लग्न, चांगला घरी आहे ना गडी म्हणून आजबाईलाच घेतो याला. हा
बरं जाऊ दे मग, तुम्ही म्हणते ना करते मग करतेच मग.
हा चांगलं माती जाईपर्यंत तोंडात काम केलं ना त्यांनी, मग कळन त्याला. चल.
बरं चला.
हा.